अकरा मतदारसंघांची वंचित बहुजन आघाडीने यादी जाहीर केलेली आहे. या अकरा मतदारसंघाचा आढावा आपण घेतलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने आठ मतदारसंघाचा आढावा घेऊन झालेला आहे. पण आज आपण अशा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत ज्या मतदारसंघामध्ये खरं तर वंचित बहुजन आघाडीचा चांगला प्रभाव आहे आणि हा मतदारसंघ म्हणजे मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघाचा आढावा घेत असताना नेमकी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये किती मते पडलेली होती आणि येणाऱ्या निवडणुकीला काय होणार आहे या सर्वांचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेतला आहे. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय वंचित बहुजन आघाडीने सर्वांच्या आधी आपली पहिली यादी जाहीर केली आणि अकरा मतदारसंघांचा त्यांनी अकरा मतदारसंघातले उमेदवार त्यांनी जाहीर केले. परंतु आज आपण अशा मतदारसंघाची माहिती घेणार आहोत मूर्तिजापूर. खरं तर या मतदारसंघामध्ये हा जो विधानसभा मतदारसंघ आहे तो अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये येतो आणि मग लोकसभा मतदारसंघामध्ये येणारा खरं तर हा मतदारसंघ म्हणजे वंचित बहुजन आघाडीचा बालेकिल्ला म्हणता येते. या मतदारसंघामध्ये अकोला पॅटर्न म्हणून महाराष्ट्रात फेमस आहे. आणि मग या मतदारसंघातील मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये किती तालुके येतात? दोन तालुक्यात समावेश त्याच्यामध्ये होतो, मूर्तिजापूर आणि बार्शी टाकळी, आणि सोबत एक महसूल मंडळ येतं ते म्हणजे कुरणखेडचं. आणि या एवढ्याचा मिळून हा एक मतदारसंघ बनतो आणि विशेषतः हा मतदारसंघ शेड्यूल कास्टसाठी खरं तर राखीव आहे. या मतदारसंघामध्ये भाजपचे हरीश मारुती आप्पा पिंपळे हे आता विद्यमान आमदार आहेत आणि मग दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये नेमकी स्थिती याच्यामध्ये कशी होती हे आपण पाहण्याआधी खरं तर हरीश मारुती आप्पा पिंपळे हे भाजपचे उमेदवार आहेत आणि हे हे भाजपचे आमदार आहेत आणि गेले तीन टर्म ते सतत निवडून येत आहेत. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा सतत लगातार त्यांनी तीन वेळा त्या ठिकाणी आपली हॅट्रिक केलेली आहे आणि या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडी सतत दोन नंबरची मते घेताना आपल्याला दिसून येते. दोन हजार एकोणीसचा जर निकाल आपण पाहिला, थोडी समीक्षा आपण दोन हजार एकोणीसच्या निकालाची केली तर आपल्या लक्षात येईल की नेमकी भाजपची बी टीम कोण आहे. भाजप भाजपची बी टीम म्हणून बऱ्याच वेळा वंचित बहुजन आघाडीवर आरोप होतो. या मतदारसंघाचा जर आपण आढावा घेतला तर या मतदारसंघामध्ये नेमकं बी बी टीम कोण आहे हे खरं तर आपल्या सर्वांच्या लक्षात येईल. पहिल्यांदा आपण बघूयात की नंबर एक ला उमेदवार कोण होते. स्वाभाविक आहे विजयी उमेदवार हरीश मारुती आप्पा पिंपळे भाजपा हे एकोणसाठ एकोणसाठ हजार पाचशे सत्तावीस मते घेऊन तेहतीस तेहतीस पॉईंट ब्याण्णव टक्के त्यांनी मते घेतलेली होती आणि पहिल्या क्रमांकाची मते घेऊन भाजपचे पिंपळे निवडून निवडून आलेले होते, विजयी झालेले होते. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाची जी मते होती ते अवचर प्रतिभा प्रभाकर ह्या वंचितच्या उमेदवार होत्या आणि त्यांना मते होती सत्तावन्न हजार सहाशे सतरा आणि मताची टक्केवारी होती बत्तीस पॉईंट चौऱ्याऐंशी. दोन्ही उमेदवारांमध्ये भाजप आणि वंचितच्या उमेदवारामध्ये केवळ नऊ एक हजार नऊशे दहा एवढ्याच मताचा काय तो फरक आहे आणि हरीश मारुती आप्पा पिंपळे हे विजयी झाले केवळ एक हजार नऊशे दहा मतांनी आणि इथे पराभव पत्करावा लागला वंचित बहुजन आघाडीला. मग या मतदारसंघामध्ये तिसऱ्या क्रमांकाची मते जी आहेत ते रविकुमार रविकुमार रामचंद्र राठी हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत आणि त्यांना मते आहेत एक्केचाळीस हजार एकशे पंचावन्न आणि टक्केवारी आहे तेवीस पॉईंट पंचेचाळीस टक्के. पहिल्या तीन क्रमांकाची आपण मते पाहिली होती. चौथ्या क्रमांकावर प्रहार जनशक्ती पक्षाचे राजकुमार नाचणे होते, त्यांना आठ हजार सातशे चौसष्ट मते पडलेली होती. एकूणच आपल्या लक्षात येईल की पहिल्या तीन मध्ये जर आपण पाहिलं तर नंबर एक ला भाजप, ज्या भाजप भाजपला एकोणसाठ हजार पाचशे सत्तावीस मते आहेत, तर वंचित बहुजन आघाडीला सत्तावन्न हजार सहाशे सतरा मते आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसला एक्केचाळीस हजार एकशे पंचावन्न मते आहेत. तिसऱ्या क्रमांकावर राष्ट्रवादी काँग्रेस आहे, दुसऱ्या क्रमांकावर वंचित आहे आणि विजयी उमेदवार हरीश पिंपळे हे हे पहिल्या क्रमांकावर एकोणसाठ हजार पाचशे सत्तावीस मते घेऊन विजयी झालेले आहेत. आता हे मताचा जेव्हा आपण आकडा जेव्हा पाहतो याच्यामध्ये वंचितचा पराभव एक हजार नऊशे दहा मतांनी झालेला आहे. आणि मग अशा प्रसंगी आपण जेव्हा पाहतो की वारंवार वंचित बहुजन आघाडीवर जो आरोप होतो काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसकडून जो आरोप होतो की vanchit bahujan aaghadi ही भाजपची बी टीम आहे, या मतदारसंघामध्ये जर वंचित बहुजन आघाडीला आघाडीला या मतदारसंघामध्ये विजय सहज मिळाला असता जर या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने उमेदवार दिला नसता तर भाजपला तुम्हाला रोखायचं आहे असं एकीकडे काँग्रेस राष्ट्रवादी अर्थात महाविकास आघाडी म्हणत असते आणि भाजपला रोखायचं म्हणून आपण एकीकडे म्हणायचं आणि दुसरीकडे मात्र भाजपला न रोखता भाजप कसा त्या ठिकाणी निवडून येईल, भाजपचा उमेदवार कसा निवडून येईल याचा देखील प्रयत्न करायचा असा देखील आरोप खरं तर या दोन्ही पक्षांवर होतो. आज आपण पाहतो केवळ एक हजार नऊशे दहा मताचा फरक असल्या कारणाने या मतदारसंघात जर राष्ट्रवादी काँग्रेसने उमेदवार दिला नसता तर या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचे आघाडीच्या अवचर प्रतिभा प्रभाकर ह्या निवडून आल्या असत्या. एकूणच काय तर या मतदारसंघामध्ये आपल्या लक्षात येईल की मते खरं तर एक्केचाळीस हजार मते राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार आहेत आणि केवळ एक एक हजार नऊशे दहा मतांना पराभव झालेला आहे. आणि मग अशा प्रसंगी वंचितच्या कार्यकर्त्यांचा आरोप आहे की या मतदारसंघामध्ये आता सांगा बी टीम कोण आहे. आणि मग हे जेव्हा आपण पाहतो एकीकडे मात्र आपल्याला भाजपला रोखायचंय असं म्हणून सांगायचं, दुसरीकडे संविधानाला धोका आहे म्हणून सांगायचं आणि या सर्व गोष्टी होत असताना धर्मनिरपेक्षतेला धोका आहे म्हणायचं, लोकशाहीला धोका आहे म्हणायचं आणि त्या पक्षाला कशी मदत होण्याचा प्रयत्न करायचा. खरं तर लोकशाहीमध्ये कुठलाच पक्ष हा कुठल्या एकाची मतदारी नसतो आणि कुठला पक्ष लोकशाहीमध्ये बहुपक्ष पद्धती असते, त्यामुळे कोणीच कोणाची बी आणि ए टीम नसते. परंतु तसा जर न्याय त्या न्यायानं अगदी काँग्रेस राष्ट्रवादीच्या न्यायानं जर विचार करायला गेलं तर vanchit bahujan aaghadi या मतदारसंघामध्ये खरंच बी टीम ठरते का, तर या मतदारसंघामध्ये कुठेतरी राष्ट्रवादी बी टीम दिसून येत आहे. परंतु आपण जेव्हा लक्षात घेतो की वंचित बहुजन आघाडीवर हे आरोप केले जातात की ते बी टीम आहे, हा अकोला मतदारसंघ आहे, हा बाळासाहेब आंबेडकरांचा लोकसभा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघातला हा विधानसभा मतदारसंघ जो आहे तो मुर्तीजापूर आहे. आणि बा-, बाळासाहेब आंबेडकर यांचा मतदारसंघ असल्या कारणाने या मतदारसंघामध्ये आपण पाहतोय बाळासाहेब आंबेडकरांनी मागच्या लोकसभेला पाच ते सहा जागेवरती न मागताही पाठिंबा दिला होता. त्यामध्ये प्रामुख्याने कोल्हापूरचे शाहूराजे यांचे वंशज असतील किंवा बारामतीच्या सुप्रियाताई सुळे असतील यांना न मागताही पाठिंबा दिला, इतर तीन चार उमेदवारांना पाठिंबा दिला, परंतु या मतदारसंघामध्ये लोकसभा मतदारसंघामध्ये जाणीवपूर्वक काँग्रेसनं उमेदवार दिला असा आरोप वंचितकडनं होत आहे. कारण न मागता पाठिंबा दिल्यानंतरही या मतदारसंघामध्ये खरं तर काँग्रेसने उमेदवार द्यायला नको होता, परंतु जाणीवपूर्वक या मतदारसंघात उमेदवार दिल्यामुळे लोकसभेमध्ये बाळासाहेब आंबेडकर यांचा पराभव झाला होता. आता आपण पाहतोय की ए टीम बी टीमच्या नादामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांचा अकोला हा मतदारसंघ आणि या मतदारसंघातून केवळ काँग्रेसमुळे बाळासाहेबांचा पराभव झाला हे देखील सूर्यप्रकाशा इतकं सत्य आहे. परंतु आपण वारंवार जो बी टीमचा आरोप वंचित बहुजन आघाडीवर होत असतो, खरं तर हा आरोप त्यांच्यावर अन्याय करण्यासारखा आहे. कारण बाळासाहेब आंबेडकरांच्या या मतदारसंघात जे उमेदवार आहेत किंवा या मतदारसंघ या मतदारसंघातून येणारे जे काही विधानसभेचे मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघामध्ये प्रामुख्याने दोन नंबरची मते ही बाळासाहेब आंबेडकरांच्या अर्थात वंचित बहुजन आघाडीला पडलेली आपल्याला दिसून येतात. याच्यामध्ये एक सर्वात महत्त्वाचं आहे की आत्ता येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय घडणार आहे, तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये हे समीकरण असंच राहणार आहे का, तर याच्यामध्ये थोडा बदल होऊ शकणार आहे. प्रामुख्याने पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देश आपण पाहतोय की सर्वत्र एक वेगळं वातावरण निर्माण झालेलं आहे. भाजपच्या विरोधातलं वातावरण म्हणा किंवा इकडे महायुतीच्या म्हणा, परंतु महायुतीच्या महायुती सरकारनं सुद्धा महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना आणलेली आहे. तिकडे आपण पाहतो अशा विविध योजना आहेत, त्या विविध योजनेमुळे आज महायुतीचा देखील कॉन्फिडन्स वाढलेला आहे. आणि दुसरीकडे आपण पाहतो महाविकास आघाडीला लोकसभेमध्ये मिळालेलं यश त्यांना देखील गप्प बसू देत नाही. त्यांना असं वाटतंय की महाविकास आघाडीला असं वाटतंय की लोकसभेला आपलं आपल्याला घवघवीत यश मिळालं तसं यश आपल्याला आत्ता मिळेल, परंतु असं होणं शक्य नाही. कारण येणाऱ्या विधानसभाच्या ज्या निवडणुका आहेत त्या विधानसभेच्या निवडणुका ह्या स्थानिक पातळीवर जास्त लोक सक्रिय होतात आणि तिथे मात्र राष्ट्रीय मुद्दे चालत नाहीत, तेव्हा स्थानिक मुद्द्यावर भर दिला जातो. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा भाजप आणि वंचितमध्येच फाईट होण्याची दाट शक्यता आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपण पाहतोय जर पुन्हा राष्ट्रवादी किंवा काँग्रेसने उमेदवार दिला तर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीला हा ही निवडणूक थोडीशी जड जाणार आहे. परंतु त्याहीपेक्षा महाराष्ट्रातले राजकीय गणित पाहिले तर आज आपण पाहतोय की या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीला खरं तर एक चांगलं वातावरण आहे आणि या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार विजयी होऊ शकतो.
का होऊ शकतो? साधं गणित आहे की आपण पाहतोय आज ओबीसी समुदाय जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेसपासून तुटलेला आहे, राष्ट्रवादीपासून तुटलेला आहे आणि या मतदारसंघामध्ये एस सी एस टी आणि ओबीसी असं समीकरण झालं आणि आणि मुस्लिम हे जर समीकरण झालं तर या मतदारसंघामध्ये सहज विजय वंचित बहुजन आघाडीच्या पदरात पडण्याची दाट शक्यता आहे. पहिल्या क्रमांकाची मते घेतलेले खरं तर गेल्या सलग तीन निवडणुकांमध्ये ते विजयी झालेले आहेत. लोकांच्या प्रतिक्रिया अशा आहेत की त्या मतदारसंघाचा विकास म्हणावा तेवढा झालेला नाही. दोन हजार नऊ असेल, दोन हजार चौदा असेल किंवा दोन हजार एकोणीस असेल, अशा सलग तीन निवडणुका, तीन विधान विधानसभा जिंकलेले खरं तर हरीश पिंपळे यांचं काम मात्र या मतदारसंघामध्ये फारसं नाही अशी लोकांची नाराजी आहे आणि अशी लोकांची नाराजी सोशल मीडियाच्या माध्यमातून देखील दिसून येत आहे. आणि मग अशा प्रसंगी या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीला विजय होण्याची विजय होण्यासाठी एक चांगला चांगली संधी आहे. कारण आज आपण पाहतोय महाराष्ट्राचं राजकारण दोन हजार एकोणीसला जसं होतं तसं आज नाही, आज वेगळी समीकरण झालेली आहेत आणि या वेगळ्या समीकरणाचा फायदा कुठल्याही क्षणी वंचित बहुजन आघाडीला होऊ शकतो. कारण आज आपण पाहतोय मराठा आंदोलन असेल, मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, आदिवासी आंदोलन असतील किंवा धनगर आंदोलन असेल, या आंदोलनामध्ये आंदोलनामुळे आणि या सगळ्या याच्यामुळे कुठेतरी समाज विभागला गेलाय आणि मग अशा प्रसंगी एक हजार नऊशे दहा मताचं मताची लीड हे सहज कटू शकते आणि या मतदारसंघामध्ये वंचित विजयी होऊ शकतो. कारण ही दाट शक्यता का दिसून येत आहे? कारण आज आपण पाहतोय भाजप असेल किंवा महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, या यांच्या मतांची जी काही फूट होत आहे, आज आपण पाहतोय की मेजॉरिटीने जर पाहायला गेलं तर मागच्या वेळी जे राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसला जे ओबीसीची मतं पडलेली होती ती आता पडणं पडण्याची शक्यता फार कमी आहे. कारण आज आपण पाहतोय राष्ट्रवादी काँग्रेस हा केवळ एका जात समुदायाचा पक्ष म्हणून पुढे येताना आपण पाहतोय. त्यामुळे त्याच्यावर तो एक आरोप होतोय की हा एका जातीपुरता पक्ष आहे आणि मग असं असेल तर अशा प्रसंगी वंचित घटक एकत्र आले तर S C S T O B C आणि मुस्लिम असं समीकरण झालं तर या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचा विजय हा निश्चित असणार आहे आणि भाजपला हा विजय खरं तर खडतर असणार आहे किंवा भाजपला इथे मेहनत घ्यावी लागणार आहे, एवढंच आपल्याला सांगता येते. धन्यवाद.